गुरुपौर्णिमेच्या दिवशीचे निरूपण. माझ्या गुरूंनी मला जग रामरूप बघायला सांगितले. मी देहाने जरी गेलो तरी नामात आहे. लोकांनी मजवर देहाचा आरोप केला, त्याप्रमाणे मी आरोपीप्रमाणे वागलो. मी आलोच नाही तर जातो कुठे? मिळविले तितके परमार्थात जमेच्या बाजूलाच राहते. प्रपंचात सुख व्हावे असे मलाही वाटते, पण यातच सर्व सुख आहे असे नाही मानू. पंढरपुरात जाताना मोठ्या धर्मशाळा लागल्या म्हणून आपण तेथेच काही राहत नाही. आईला लेकरावर माया कर असे म्हणावे लागते का? देवाची कृपा नसेल तर आपण जगणेच शक्य नाही. तोंडावाटे नाम येते तोवर देवाची कृपा आहेच असे मानावे. म्हातारपणाच्या पलीकडे गेल्यावर मी तुम्हाला अजून सांगतच आहे, याचे कारण काय बरे असावे? कोणी एकजण तरी तयार व्हा. आजोबाला नातवाचे तोंड लवकर पाहावे असे वाटते, पण मुलगा म्हणतो की मी अजून लहान आहे. तसे माझे आहे. मला जे पाहिजे होते ते सर्व एके ठिकाणी, श्री तुकामाईच्या ठिकाणी मला मिळाले. आजपर्यंत मी त्यांची, माझ्या गुरूंची आज्ञा कधीही मोडली नाही. प्रथम सद्गुरूच्या शोधात असताना मला रामकृष्ण परमहंस भेटले होते. त्यावेळी ते ह्यात होते. त्यांनी मला श्री तुकाराम महाराज, श्री तुकामाई यांच्याकडे जायला सांगितले. श्री तुकामाई फार थोर होते. ते अतिशय थोर होते, प्रत्यक्ष परमात्म स्वरूपच होते ते. माझे सर्व कार्य हे त्यांच्या कृपेचेच फळ आहे. त्या काळच्या मोठमोठ्यांना तुकामाईची योग्यता कळली नाही. त्यांच्यासारखा दयाळू जगामध्ये कोण आहे? त्यांना मनापासून शरण जावे. इतर संतांजवळ साधनाची थोडी तरी जरुरी लागेल, पण तुकामाईपाशी शरणागती वाचून अन्य मार्ग नाही. जो शरण जाईल त्याचे मात्र काम हमखास होईल. लहानपणी माझी अवस्था अशी होती की ज्याच्याजवळ जी विद्या होती ती त्याने मला आपण होऊन बोलावून दिली, परंतु त्या ठिकाणी माझे समाधान झाले नाही. पहिल्यापासून मला समर्थांचे प्रेम फार आहे आणि रामाच्या उपासनेची खरी आवड आहे. माझ्या गुरु परंपरेतील प्रत्येक पुरुष अगदी परमोच्च पदास पोहोचलेले होते.
माझ्या गुरूंनी मला एक विद्या दिली आहे. मला वाटेल तेव्हा वाटेल तिकडे जाता येते. माझ्या गुरूंनी मला जग रामरूप बघायला सांगितले. ते तसे मी बघितले आणि मला समाधान झाले. खूप खावे, खेळावे आणि खूप नाम घ्यावे हे मला आवडते. जन्मल्यापासून जाईपर्यंत मी एका नामाशिवाय कशाचीही आठवण ठेवली नाही. हेच माझे चरित्र होय. ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या दारात मी कुत्र्यासारखा लोळत पडतो. ज्याच्या हृदयी नाम आहे तो मला भेटला असो वा नसो, मी त्याच्याजवळ असतोच. मी रामाचा उपासक आहे. त्याचे नाव घ्या असे मी लोकांना सांगतो. तुम्ही आनंदाने प्रपंच करा, पण त्यामध्ये रामाला विसरू नका. हेच माझे सांगणे आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नामाचा सहवास पुष्कळ करावा, म्हणजे विषयाची आसक्ती कमी होऊन नामावर प्रेम जडते. जय श्रीराम.